चोरीचा दाखल गुन्हा सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने चार तासाच्या आत उघडकीस आणून गुन्ह्यातील रोख रक्कम एक लाख व पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असे एकूण रुपये पाच लाख किमतीचा माल हस्तगत करून गुन्ह्यातील शंभर टक्के माल हस्तगत केला आहे. फिर्यादी नामे सौ विजया राजेश बोब्बा, वयवर्ष एकोणचाळीस, राहता सी दहा, गौरीशंकर अपार्टमेंट, रामलाल चौक, सोलापूर यांनी त्यांच्या राहत्या घरातून दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस ते चोवीस एक दोन हजार पंचवीस या कालावधीत रोख रक्कम एक लाख रुपये, एक सुमारे तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे चैन, सुमारे प्रत्येकी दहा ग्रॅम वजनाचे दोन सोन्याच्या अंगठ्या अशा एकूण वीस ग्रॅम सोन्याच्या अंगठ्या असा सर्व माल रुपये पाच लाख किमतीचा अज्ञात चोरट्याने चोरून नेला वगैरे मजकूरची फिर्याद दिल्याने ती सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोन हजार तेवीस ते कलम तीनशे पाच प्रमाणे दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी सहा पॉईंट शेहेचाळीसवा दाखल आहे. सदर गुन्ह्याचे तपासात कोणत्या प्रकारचा पुरावा नसताना सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना सहाय्यक औदुंबर आठवळे व police constable Sagar Gund, police constable Anmol Latthe, Umesh Chavan यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदार यांनी नमूद फिर्यादीच्या घरी काम करणारे महिलाकडे कसून तपास करून त्या महिलेकडून गुन्ह्यातील शंभर टक्के माल आहे त्या परिस्थितीत जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार पोलीस आयुक्त, माननीय विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, माननीय श्री यशवंत गव गवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन श्री अजित लखडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भालचंद्र ढवळे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने Nitin Shinde, Audumbar Athole, police head constable Santosh Papade, police head constable Shahjahan Mulani, police head constable Sagar Sarthape, police head constable Rajesh Chavan, police constable Sagar Gund, Anmol Latthe, Umesh Chavan, Hanumant Pujari, Somnath Survase, police head constable Sneha Kingi यांनी केली आहे.